येत्या शुक्रवारी विधान परिषदेच्या अकरा जागांची निवडणूक होणार आहे. लोकसभेतील अपेक्षाभंगाचा वचपा काढण्यासाठी mahayuti व महाविकास आघाडी करिश्मा कायम ठेवण्यासाठी कामाला लागली आहे. भाजप आपल्या पाच उमेदवारांसाठी जोर लावत आहे, तर शिंदे गट, अजित पवार गटही आपल्या प्रत्येकी दोन उमेदवारांसाठी आकडेमोड करताना दिसतोय. विरोधी काँग्रेस, उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट नवे डाव टाकत असून पराभूत होणारा उमेदवार कुणाचा ही चुरस आता वाढली आहे. मिलिंद नार्वेकर की शेकापचे जयंत पाटील या चर्चांनी सध्या जोर धरलाय. विधान परिषद निवडणुकीत अकरा जागांसाठी बारा अर्ज आल्यामुळं ही निवडणूक आता चुरशीची झाली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्यामुळं विधानसभेतील चौदा आमदार कमी झाले आहेत. विधान परिषदेच्या प्रत्येक उमेदवाराला विजयासाठी पहिल्या पसंतीची तेवीस मतं मिळणं आवश्यक ठरलं आहे. भारतीय जनता पक्षानं या निवडणुकीसाठी पाच उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. विधानसभेत भाजपच्या एकशे तीन आमदारांचं संख्याबळ आहे. पाच उमेदवार जिंकून आणण्यासाठी एकशे पंधरा मतांची आवश्यकता भाजपला आहे. त्यामुळं वरच्या बारा मतांसाठी भाजपला मित्रपक्ष व अपक्षांवर अवलंबून राहावं लागेल. पाच अपक्ष आमदार व इतर सात आमदारांनी भाजपच्या पारड्यात मतं टाकल्यास भाजपचे पाचही उमेदवार जिंकून येऊ शकतात. शिंदे गटानं या निवडणुकीत दोन उमेदवार उभे केलेत, त्यामुळं दोन उमेदवार निवडून आणण्यासाठी शेहेचाळीस मतांची आवश्यकता असेल. विधानसभेत शिंदे गटाकडे सदोतीस आमदार आहेत, त्यामुळं वरच्या नऊ आमदारांसाठी शिंदे गटाला आकडेमोड करावी लागेल. सहा अपक्ष आणि बच्चू कडूंच्या दोन आमदारांनी शिंदे गटाच्या उमेदवारांना मत दिल्यास मुख्यमंत्र्यांचे दोन्ही उमेदवार जिंकून येऊ शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं दोन उमेदवार उभे केले आहेत, त्यांनाही विजयासाठी शेहेचाळीस मतांची गरज आहे. विधानसभेत अजित पवार गटाकडं चाळीस आमदारांचं संख्याबळ आहे. इतर तीन आमदार सोबत असल्याचं अजित पवार म्हणतायत, तरीही अजून तीन मतं अजितदादा कुठून आणणार हे पाहावं लागणार आहे. ठाकरे गटाकडून एक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे, पण आवश्यक संख्याबळ तेवीस असताना उद्धव ठाकरे गटाकडे मात्र विधानसभेत फक्त पंधरा आमदार आहेत. त्यामुळं ठाकरे गटाला आठ मतांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. त्यासाठी काँग्रेसच्या अतिरिक्त चौदा मतांपैकी सात मतं ठाकरे गटाच्या उमेदवाराला मिळण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास ठाकरे गटाचा उमेदवार सहज जिंकून येऊ शकतो. शरद पवार गटानं विधान परिषद निवडणुकीच्या रिंगणात शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिलाय, पण शरद पवार गटाकडे विधानसभेत फक्त बारा आमदार आहेत. त्यामुळं जयंत पाटील यांच्या विजयासाठी शरद पवार गटाला एकूण चौदा मतांची जुळवाजुळव करावी लागेल. उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवारीसाठी गेलेली काँग्रेसची मतं वगळून उर्वरित मतं जरी जयंत पाटलांच्या पाठीशी उभी राहिली तरी देखील त्यांना किमान सात ते आठ मतांची आवश्यकता असेल. अशावेळी सभागृहातील अपक्ष आणि इतर छोट्या पक्षांची भूमिका महत्त्वाची राहील. यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं एक, एम I एमची दोन, समाजवादी पक्षाची दोन, शेतकरी कामगार पक्षाचं एक अशा सहा मतांचाही समावेश आहे.
त्यात नार्वेकरांनीही ठाकरेंवर अवलंबून न राहता स्वतः फिल्डिंग लावली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, शिंदेचे मंत्री उदय सामंत, बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर, अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे या सर्वांना नार्वेकर स्वतः भेटलेत. त्यामुळं नार्वेकर की शेकापचे जयंत पाटील, बाहुबली कोण हे शुक्रवारी निकालानंतर कळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत बघत रहा oneindiamarathi.